हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इथे बघा साहित्य घेतलेलं आहे मी. उभा कांदा चिरून घेतलेला आहे, एक कांदा. त्याचबरोबर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून ही बारीक चिरून घेतलेली आहे. एक टमाटा घेतला आहे बारीक चिरून आणि लसूण घेतलेला आहे बघा, तो पण बारीक चिरून घेतला आहे मी. आणि इथे एक बटाटा घेतला होता आणि एक शिमला मिरची घेतली होती, ती मी अशा फोडीमध्ये बघा कापून घेतलेली आहे. छोटे छोटे फोडी केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही बटाट्याच्या पण. अगदी छान रेसिपी मैत्रिणींनो बनवायची आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तसे तर माझे व्हिडिओ सर्व झटपटच असतात, घाईच्या कामात टिफिनसाठी असे झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच पहा. तर आपल्याला ह्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतले आणि हे स्वच्छ आपल्याला सिमला मिरची आणि बटाटा धुवून घ्यायचा आहे बघा. इथे मी तांदूळ घेतलेले आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. आणि हे तांदूळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एक डब्बा मी तांदूळ घेतलेले आहे, छान धुवून घेतलेत बघा. तर आपल्याला बघा आता ह्याच्यापासून मस्त रेसिपी करायची, तर हे साईडला ठेवायचे आता आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला गॅस वाळायचे, गॅस पेटून घ्यायचं आहे चला. आणि गॅसवर कुकर ठेवून घेणार आहे मैत्रिणींनो मी आता. तर मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तो कुकर आपला छान गरम झालेला आहे मैत्रिणींनो, तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे एक दीड पळी तेल. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त तेल करू शकता. पाहू शकता दीड चमचा मी तेल टाकलेलं आहे, दीड पळी. त्यानंतर तेल गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली ना जिरं टाकून घ्यायचं एक चमचा आपल्याला. आणि जिरं पण छान फुलल्याच्या नंतर त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहे मी, पाहू शकता तुम्ही. लसूण पण छान परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. त्याचबरोबर मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला उभा, तो टाकून दिला आहे. आणि हे सर्व छान तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी हे घेतले थोडी कोथिंबीर तेलावर टाकून घेणार आहे. कोथिंबीर पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे टमाटा मी एक चिरून घेतलेला बारीक, तो टाकून देणार आहे. तुम्हाला जर वाटलं टमाटा अजून टाकायचा तर तुम्ही टाकू शकता. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा.
त्यानंतर आपल्याला काय करायचे पुढे, हे छान परतल्याच्या नंतर इथे मी सिमला मिरची आणि बटाटा एक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय. ते पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे बघा. भाज्या जरा अशा परतल्या ना तेलावर खायला पण टेस्ट वेगळीच लागती. ते छान परतून झालेलं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकून घेणार आहे बघा. मी एक चमचा मी हळद घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला घेतला एक चमचा, बेडगी मिरची पावडर घेतली एक चमचा आणि त्यानंतर कांदा मसाला बघा घेतलाय मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर इथे मी भाताचा मसाला घेतलेला आहे, शाही बिर्याणी मसाला तो भाताचा. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, साध्या सोप्या पद्धतीने ही भाताची रेसिपी आहे, खूप टेस्टी होती. नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. तर हे सर्व छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला इथे तांदूळ टाकून घ्यायचेत बघा. मी स्वच्छ तांदूळ हे धुवून पाणी काढून घेतलेलं ते टाकून दिले. आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे बघा. एक दोन मिनटं तेलावर छान परतायचे हे. असे तांदूळ पण तेलावर छान परतले ना मैत्रिणींनो, भाताला टेस्ट खूप भारी येते. आपण कसे काही काही लोक पा तांदूळ टाकलं की थोडंसं हलवलं की लगेच पाणी ओततात, तसं करायचं नाही. तांदूळ थोडेसे तेलावर छान परतूनच घ्यायचे मसाल्यासोबत. त्यानंतर इथे कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायचे बघा. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे हे तांदूळ. तांदूळ आपले छान परतले गेलेले आहेत मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचे, थंड पाणी टाकायचं नाही. तर मी एक डब्बा तांदूळ घेतलेलं तर दोन डबे इथं मी पाणी टाकलेलं आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, असं छान ढवळून घ्यायचे बघा, वर खाली करून घ्यायचे मस्त. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही नक्की हा भात बनवून बघा, खूप टेस्टी होतो खायला आणि झटपट रेसिपी आहे ही. तर आता आपण झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या आपल्याला भाताच्या करून घ्यायच्यात. थंड कुकर झाला की मी मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, तीन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत आणि आता कुकरचं झाकण आपल्याला खोलून पाहायचं आहे आपला भात झाला आहे का म्हणून. तर सर्व भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता छान असा आपला भात ह्यो बटाटा आणि सिमला मिरची मी टाकून केलेला झालेला आहे मस्त. तर ही भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन मैत्रिणींनो. तर पुढे मी मैत्रिणींनो तुम्हाला सांगते त्याची रेसिपी तर मी तुम्हाला दाखवली नाही, पण मी थोडंसं असं तव्यामध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, हे रव्यापासून मी बनवलेलं आहे. खूप छान हे रवा सँडविच असा होतो, खायला खूप टेस्टी होतो. तर ही रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली माझी कमेंट करून मला नक्कीच सांगा मैत्रिणींनो. हे दोन्ही बाजूने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे बघा, खायला खूप टेस्टी लागतं. हे रव्याचा पदार्थ आहे मैत्रिणींनो, ह्यो हेल्दी रेसिपी आहे, नाश्त्यासाठी तर खूपच छान. तर ही रेसिपी पण कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. बाय.